वाढदिवसाचा खर्च टाळून मतिमंद अनाथ वृद्धाश्रमात अन्नदान. कॉलेज कुमार सुदर्शन समदाळे यांचा समाजोपयोगी उपक्रम. मुरुम, तारीख दहा. तरुणांचा वाढदिवस म्हणलं की आजची तरुणाई रस्त्यावर थांबून केक कापून फटाकडे वाजवतानाचं चित्र डोळ्यासमोर येतं. मात्र याकडे दुर्लक्ष करीत मुरुम येथील युवकाने गरजू व्यक्तींना आपल्याकडून फुल ना फुलांची पाकळी मदत करता यावी ही उदात्त विचार मनामध्ये बाळगून आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चाला फाटा देत वृद्धाश्रम, मतिमंद, अनाथ विद्यार्थ्यांना फळ खाऊ वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. मुरुम येथील महादेवनगर येथे वास्तव्यास असणारे सुदर्शन संतोष समदाळे हे उमरगा येथील आदर्श महाविद्यालयात बी एस सी मायक्रोबायोलॉजी द्वितीय वर्षात शिक्षण घेत आहेत. दिनांक नऊ मार्च रोजी त्यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी ते वायफळ खर्च टाळून समाज उपयोगी उपक्रम ते राबवत असतात. आपण समाजाचे काहीतरी देणे आहे आणि त्याच उदात्त हेतूने समदाळे यांनी उमरगा येथील इंद्रप्रस्थ वृद्धाश्रम, एकुर्गावाडी येथील श्री तुळजाभवानी अनाथ अपंग मतिमंद शाळेत व मुरुममोड येथील राजीव गांधी निवासी अपंग शाळेत फळ खाऊ वाटप करून आपला वाढदिवस साजरा करून युवकापुढे समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक ठिकाणी तरुणाई रस्त्यावरच वाढदिवस साजरा करणे, फटाकडे वाजवणे असे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. मात्र अशा प्रकाराला फाटा देत कॉलेज कुमार सुदर्शन संतोष समदाळे यांनी समाजातील युवकांनी आदर्श घ्यावा असे उपक्रम राबविले असल्याचे मत जनतेतून चर्चा केली जात आहे. या प्रसंगी प्रमोद बेनकाळे, प्रतीक राठोड, सौरभ आडके, रितेश देशमुख, निलेश सरसंबे, समर्थ समदाळे आदींची उपस्थिती होती.